नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. शिरुर लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा नागरी सत्कार समारंभ शुक्रवारी सात जूनला हडपसर ससाणेनगर येथे हडपसर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी आणि इतर संलग्न पक्षांच्या संयुक्त विद्यमाने पार पडला. सदर कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक योगेश बापू ससाणे यांनी केले होते. यावेळी डॉक्टर अमोल कोल्हेंची घोड्यावरून मिरवणूक काढण्यात आली. त्यावेळी त्यांनी मतदारांचे आभार देखील मानले. कार्यक्रमाला महाविकास आघाडीचे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे सर्व पदाधिकारी कार्यक्रमाला महाविकास आघाडीचे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पंचक्रोशीतील सर्व सार्वजनिक मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजचे सत्कार मूर्ती शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय असे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे शुभ कार्याच्या स्टेजवरती आगमन होत आहे. त्यांच्यासमोर पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रशांतदादा जगताप सत्कार मूर्ती यांचा वाढदिवस.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.